इथं वय 61, इथं घराचा क्रमांक वाघवस्ती म्हटलंय, इथं घराचा क्रमांक 850 म्हटलंय.
हं. दोघी जणी असू शकते मध्ये.
एका नावाचे नाही, पूर्ण नाव सांगा.
एका नावाचे एक आहे श्री सुंदर संजय मधुकर आणि श्री
पूर्ण नाव.
असते एका नावाचे दोन.
सुंदर संजय मधुकर, श्री सुंदर संजय मधुकर, श्री सुंदर संजय मधुकर.
बरोबर.
याचा ॲड्रेस वाघवस्ती आहे, याचा 850 घर क्रमांक आहे.
वय 850.
यांचं इथं वय
61 नाही नाही आणू.
61 आहे. इथं वय 61 म्हटलं, इथं वय 61 म्हटलं, मग नाव आणि वय सारखंच आहे.
कोणता वॉर्ड आहे तो नेमकी?
त्यांचे 11 क्रमांक, 11 नंबरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागात हा इतका घोळ आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावर मी आता फक्त आम्ही तुम्हाला फक्त प्राथमिक जे आम्हाला भेटलेलं आहे ते तुमच्यासमोर आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत.
मांडले.
याच्यात खूप आहे. याच्यात श्री सुंदर मनीषा संजय, त्याच्यानंतर इथं श्री सुंदर मनीषा संजय, इथं जर तुम्ही पाहिलं
खाली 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 नाव.
खालीच बसा.
इथं वय 18 आहे, श्री सुंदर मनीषा संजयचं वय 18 आहे आणि इथं श्री सुंदर मनीषाचं 18च वय आहे. इथं वाघवस्ती, इथं वाघवस्ती, पण मग जर ॲड्रेस, वय आणि नाव सारखं आहे, त्यांचे मतदार क्रमांक वेगळे वेगळे कसे आहेत, त्यांचे अनुक्रमांक वेगळे वेगळे आहेत. हे जे 1000 मतं वाढलेले आहेत, मी परत एकदा सांगतो, अतिशय नियोजनबद्ध ही निवडणूक. ज्या आत्मविश्वासाने ती लोक म्हणतात ना आम्ही जिंकणार, अरे जिंकणार ना तुम्ही चोऱ्या करून, तुम्ही जिंकणार का नाही? इथं वय 61, इथं घराचा क्रमांक वाघवस्ती म्हटलंय, इथं घराचा क्रमांक 850 म्हटलंय.
हं. दोघी जणी असू शकते मध्ये.
एका नावाचे नाही, पूर्ण नाव सांगा.
एका नावाचे एक आहे श्री सुंदर संजय मधुकर आणि श्री
पूर्ण नाव.
असते एका नावाचे दोन.
सुंदर संजय मधुकर, श्री सुंदर संजय मधुकर, श्री सुंदर संजय मधुकर.
बरोबर.
याचा ॲड्रेस वाघवस्ती आहे, याचा 850 घर क्रमांक आहे.
वय 850.
यांचं इथं वय
61 नाही नाही आणू.
61 आहे. इथं वय 61 म्हटलं, इथं वय 61 म्हटलं, मग नाव आणि वय सारखंच आहे.
कोणता वॉर्ड आहे तो नेमकी?
त्यांचे 11 क्रमांक, 11 नंबरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागात हा इतका घोळ आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावर मी आता फक्त आम्ही तुम्हाला फक्त प्राथमिक जे आम्हाला भेटलेलं आहे ते तुमच्यासमोर आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत.
मांडले.
याच्यात खूप आहे. याच्यात श्री सुंदर मनीषा संजय, त्याच्यानंतर इथं श्री सुंदर मनीषा संजय, इथं जर तुम्ही पाहिलं
खाली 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 नाव.
खालीच बसा.
इथं वय 18 आहे, श्री सुंदर मनीषा संजयचं वय 18 आहे आणि इथं श्री सुंदर मनीषाचं 18च वय आहे. इथं वाघवस्ती, इथं वाघवस्ती, पण मग जर ॲड्रेस, वय आणि नाव सारखं आहे, त्यांचे मतदार क्रमांक वेगळे वेगळे कसे आहेत, त्यांचे अनुक्रमांक वेगळे वेगळे आहेत. हे जे 1000 मतं वाढलेले आहेत, मी परत एकदा सांगतो, अतिशय नियोजनबद्ध ही निवडणूक. ज्या आत्मविश्वासाने ती लोक म्हणतात ना आम्ही जिंकणार, अरे जिंकणार ना तुम्ही चोऱ्या करून, तुम्ही जिंकणार का नाही?